लेखात उल्लेख आहे, त्याच्यावर आक्षेप आहे सुनील तटकरे यांचा.
नाही, मला वाटतं की सुनील तटकरे साहेब सुद्धा या रा- पक्षाचे अध्यक्ष होते. संपादकीय लेख वगैरे कशा प्रोसिजर आहे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. मला वाटतं की त्या प्रोसिजरप्रमाणे दादा जायच्या अगोदर हा प्रस्ताव लेख लिहिण्याच्या संदर्भातला होता. दुर्दैवाने त्यानंतर दादा गेले. आता लेख प्रसिद्ध झाला, त्यामध्ये आक्षेपार्ह असं मला काय वाटत नाही. माझ्या माहितीप्रमाणे दादांना पक्षाच्या दोन्ही एकत्रीकरणाच्या संदर्भामधला निर्णय झाला होता. अनेक लोक त्यांचे पण बोलत आहेत. आता मला वाटतं की आम्ही हा विषय आता सध्या बंद केलेला आहे. काय होतंय की आम्ही मागे लागलोय विलिनीकरणाच्या, अशा प्रकारचं जे चित्र निर्माण केलं जात आहे हे
नाही, भुजबळांनी तेच म्हटलंय, आता तुमच्याकडून इतकी गडबड का विलिनीकरणाची जास्त?
आमच्याकडून अजिबात गडबड नव्हती हो. दादांचं हे झाल्यानंतर त्यांची चर्चा सुरू झाली. त्यांनी चर्चा दिल्यानंतर आम्ही फक्त सत्य बोललो, शपथपूर्वक बोललो. त्यानंतर आम्ही कधीच बोललेलो नाही. आम्ही एवढंच म्हणालो की दादांची इच्छा होती ती पूर्ण करायची का, एवढा फक्त विषय. आता तो आमचा पार्ट राहिलेला नाही. म्हणून आम्ही त्या दिवसापासून ज्यावेळेला ह्या चर्चेवर सातत्याने चर्चा व्हायला लागल्या त्या दिवसापासून आम्ही ठरवलं याच्यावर आता भाष्य करायचं नाही. पुढे काय होईल त्याप्रमाणे. आता मी आज आलोय पक्षाच्या निवडणुका, सॉरी जिल्हा परिषद पंचायत निवडणुका झाल्या, मी आज पक्षाचं कामकाज सुरू करायला सुरू करतोय आता.
सगळ्या नेतृत्व
त्यामुळे
सर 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 विलिनीकरणाला विलिनीकरणाला प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांचा
दादांच्याकडे न्यायचा निर्णय झाला होता.
यांचा विरोध आहे.
थेट विरोध दिसून येतोय का? कारण अ, वक्तव्य
नाही, या बाबतीत मी काय बोलणार नाही.
नाही, पण
ऐका, या बाबतीत मी बोलणार नाही, कारण त्यांची त्यांची भूमिका त्यांनी मांडायची आहे.
त्याबाबत एक शपथ घेतली होती.
आम्ही विषय आता हा मी सांगितलं नाही की आता आदरणीय पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परत जोमाने उभा करून आम्ही काम करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेतोय. त्यामुळे आता या संदर्भामधला त्यांची काय भूमिका आहे हे मी आज त्यांची भूमिका मी सांगणं योग्य ठरणार नाही.
साहेब, अध्यक्षीय भाषणामध्ये जे छापून आलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने जी गोष्ट नमूद करण्यात आली होती ती खूप महत्वाची होती, अजित पवारांची चुकी संदर्भातली.
परंतु अजितदादांची चूक झाली,
तर ती खरंच अजित पवारांनी चूक केली होती का आणि ते सुधारू पाहत होते आणि याच्यामध्ये कुठेतरी प्रफुल्ल पटेल
नाही, त्या
त्याच्यावरती
तटकरे अडचण निर्माण
असं आहे, त्या
तटकरेंचा आक्षेप आहे.
करत होते.
शब्दाचा त्या शब्दाचा कसा अर्थ लावायचा तो त्यांनी कसा लावायचा, मी कसा लावायचा असा आहे. अजितदादांची चूक झाली असं म्हटलं असेल, मी ते शब्द मागे घेईल वाटलं. अजितदादांना त्या झालेल्या पक्षाच्या विभाजनाच्या बाबतीमधला दुरुस्ती करायची होती असा माझा शब्दाचा अर्थ लावून घ्या की त्यांना दुरुस्ती करायची होती की आता दोन्ही पक्ष, पवार साहेबांचं नेतृत्व, अजितदादा विसरले नाहीत. मी एक लक्षात घ्या, दादा किती भावनिक आहे हे महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. म्हणून पवार साहेबांच्या असलेल्या भेटीला कधी अजितदादांनी त्यांच्या नजरेला नजर दिली नाही, ही भावना असते. त्यांना वाटलं असेल भावनेतून की आता साहेबांच्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण साहेबांच्या ह्याच्यामध्ये आपण दुरुस्त्या करू, मी चूक मागे घेतो, दुरुस्त्या असा शब्द घेतो.
प्रस्ताव आला तर आम्ही विलिनीकरणावरती चर्चा करू असं ते म्हणतात, त्यामुळे तुमच्याकडनं काही
परंतु त्याच लेखात तुम्ही असं सुद्धा म्हणाला आहात की अ, एक दोन पक्षाचं विलिनीकरण होऊन दादांच्या हातात सगळं दिलं जाणार होतं.
समोर सर.
त्या वाक्यावर
नेतृत्व.
नेतृत्व एकूणच दादांच्या हाती सगळ्या धुरा दिल्या जाणार होता.
नेतृत्व जे आहे, म्हणजे जो संयुक्त पक्ष होणार होता त्याचं नेतृत्व दादांच्या हातात दिलं होतं. या अ, तुम्ही लिहिलेल्या शब्दांवर तुम्ही आजही ठाम आहात?
नाही, आता हे माझं संपादकीय आल्यानंतर मला तुम्ही प्रश्न विचारता, मला आश्चर्य वाटतंय. ज्यांना विचारा तुम्ही, ज्यांनी आक्षेप घेतला त्यांना विचारा, माझा काय संबंध येत नाही ना आता ह्याच्यावर. त्यांनी आम्ही भावना व्यक्त केली, बऱ्याच लोकांनी भावना व्यक्त केली. आता ती भावना व्यक्त केल्यानंतर त्याच्यावर माझा तर आक्षेप आलेला नाही, माझ्या लेखावर मी कसा आक्षेप घेऊ?
नाही नाही ते वारंवार त्यांच्याकडून असं सांगितलं जात आहे की म्हणजे तुम्ही अजितदादांचं नेतृत्व मान्य करून एनडीए येणार होतात का?
परंतु तुम्ही सांगता, तुम्ही म्हणतात की पक्ष एकत्र होणार होता, मग पक्षामध्ये तुम्ही दोन्ही पक्ष एकत्र येणार होते तर अजितदादा एनडीएतून बाहेर पडणार होते की तुम्ही तुम्ही एनडीए मध्ये सामील होणार होते?
तुम्ही एनडीए मध्ये जाणार होता असं याचा
जर
हे
खुलासा
याचा कोणता अर्थ आहे?
एक मिनिट एक
मुद्दा झाला असेल
नेतृत्व देण्यात आलं होतं त्याचाच अर्थ असा.
मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मी त्या त्या दिवशी सुद्धा आम्ही स्पष्ट केलेलं आहे की या संदर्भामधल्या निवडणुकीच्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर काय करायचं याचा बेस ठरवण्याच्या संदर्भातला निर्णय जो होता हा आफ्टर इलेक्शन नंतर लगेच करायचा ठरला होता.
थांबा, एनडीए मध्ये तुम्ही जाणार होतात की?
ते सूत्र काय, हे सूत्र सांगण्याच्या संदर्भातली भूमिका त्या त्यावेळेला जी चर्चा होणार त्यावेळेला होणार होती. आता त्यांच्या मनातलं काय, माझ्या मनातलं काय, हे आता गेल्यानंतर काय सांगायचं, आता हे कोणी विचारायला पाहिजे? एनडीएशी चर्चा करायची ते आम्ही करायची का ते त्यांनी करायला पाहिजे ते? आता मला सारखं सातत्याने विचारलं जातं, मग एनडीए बरोबर ते आम्ही या पक्षामध्ये एनडीए बरोबर राहिलेलो आहे, एनडीए बरोबर राहिलेलो आहे, मग एनडीए बरोबर राहिलं का नाही, त्यांच्यावर आघाडी करायची का नाही करायची, आता त्या पार्टीचा त्या पक्षाचा आता अधिकार राहिलेला आहे, सुनेत्रा वहिनीचा अधिकार राहिलेला आहे, त्यांनी ठरवावं. मग त्यांच्याकडून प्रस्ताव आल्यानंतर तो कसा करायचा, तो स्वीकारायचा नाही स्वीकारायचा, कसं करायचा, हा चर्चा आता आम्ही वरिष्ठ पातळीवर करू. कारण आता जो चर्चा करणाराच नेता नाही आमचा किंवा पक्षाचा त्यांचा प्रमुख राहिलेला नाही, त्यामुळे त्याच्यावर आता आम्ही काय जर तरच्या विषय करणं योग्य वाटत नाही.
साहेब,
पण बारा तारीख
परंतु
आताची एक साहेब
ही ठरली होती ना,
परंतु पक्ष
साहेब साहेब
बारा तारीख ठरली होती.
दादा असताना तुम्ही एकत्र येणार होता, आता सुनेत्रा वहिनींच्या सोबत जर तुम्ही एकत्र येणार असाल तर सुनेत्रा वहिनींना तुम्ही सगळी सूत्र देणार का राष्ट्रीय अध्यक्ष पदाची?
आताची एक अक्षय अक्षय
हे आता मी याच्यावर काही कमेंट्स करणार नाही, नो कमेंट्स.
सर, राज्यसभे
आता आता याच्यावर आम्हाला एकत्रीकरणाच्या संदर्भामधला कुठल्याही प्रकारचं भाष्य करायचं
सर राज्य
पण सर, जे
नाही.
जिल्हा
जे
राज्यसभेचा एक विषय आहे.
परिषद निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद एक एक मिनिट थांबा पुरी.
दोन्ही पक्षातले जे कार्यकर्ते आहेत ते संभ्रमात आहेत. ज्यावेळी घड्याळ चिन्हावरती निवडणुका लढल्या आणि तुमच्याच पक्षातले जे उमेदवार होते ते निवडून आले, त्यांचं काय आता?
तुमच्या पक्षासोबत जे निष्ठावंत राहिले होते त्या निष्ठावंतांची आता अडचण झाली आहे ना, घर का ना घाट
काय अडचण होत नाही,
घाटका
परिस्थिती झाली, कारण त्यांना घड्याळ हातात घेतलं
असं आहे, काय
घड्याळ हातात घेतलं, अंकिता पाटीलने
आता ऑफिशियली ते तिकडे गेलेले आहेत.
काही अडचण काही अडचण होत नाही.
घेतलं, अशोक बापू.
मन जिथं असतं, हृदय जिथं असतं, तो माणूस कुठेही गेला तरी तो तिथंच असतो. माझ्या माहितीमध्ये तांत्रिक अडचणी असल्या तरी पक्षाचे पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते त्या पद्धतीने काम करतायत, करत राहतील. भविष्य काळामध्ये सुद्धा पक्ष चांगल्या प्रकारे उभा करील मला पाहायला मिळेल.
पवार साहेबांची नाही नाही पवार साहेबांची राज्यसभेची थांबा एक.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहे, त्यांचा व्हीप व्हीप जो आहे तुषार त्यांच्या सोडून यापूर्वी
आम्ही चर्चा करू, तर तुम्ही त्यांना प्रस्ताव देणार आहात का किंवा
की विलीनीकरणाची चर्चा,
आता या विषयावर कुठल्याही प्रकारची चर्चा आमच्या माझ्याकडून होणार नाही. No comment.
विलीनीकरणची
सर, वेगळा विषय.
विली एक मिनिट, मी स्पष्ट सांगतो, विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये आमच्या पक्षाकडून आता कुठल्याही प्रकारचा नो कमेंट.
चर्चा बंद.
वेगळा प्रश्न.
वेगळा वेगळा प्रश्न, वेगळा प्रश्न, प्रश्न सर
सर, मला वेगळा पवार साहेबांची पवार साहेबांची राज्यसभेची मुदत संपते.
दोन मिनिटे.
आता महाविकास आघाडी म्हणून जर एकत्र लढलं तर एक खासदारकी होऊ शकते.
हा पंकज,
संजय राऊत असं म्हणतायत की पवार साहेबांनी असं म्हटलंय की इच्छा व्यक्त केली होती पवार साहेबांनी, असं संजय राऊतांचं म्हणणं आहे.
काय नाही काय नाही, थांब, मी वाईट होतोय पंकज.
काँग्रेस आणि शिवसेनेनं पाठिंबा द्यावा द्यावा यासाठी काय प- तुमची असणार आहे पाऊल आणि तुमची भूमिका काय आहे पवार साहेबांच्या?
समोर समोर साहेब, समोर साहेब, समोर
या बाबतीमध्ये आता आमची कशा प्रकारची त्याची चर्चा झालेली नाही. भविष्य काळामध्ये ज्यावेळेला अशा प्रकारच्या वेळ येईल त्यावेळेला आम्ही सविस्तरपणे महाविकास आघाडी वाटल्या चर्चा करू.
मुंबईमध्ये घटना घडली, एक मेट्रोचं काम सुरू असताना स्लॅब लोकांवरती कोसळला, दोन ते तीन जण जखमी झाले, काय सांगा?
रोहित दादांनी ज्या व्हीएसआर कंपनीवर आरोप लावले होते त्याच व्हीएसआर कंपनीच्या विमानातून रोहित दादांनी दोन हजार चोवीसला ऑक्टोबर दोन हजार चोवीसला प्रवास केलेला होता. ज्याचा प्रवास आपण करतो त्याच कंपनीवर आपण आरोप लावतो, अशा पद्धतीची माहिती एक पुढे येते.
नाही, त्यांनी रोहित पवारांनी सांगितलेलं जे आहे त्याची चौकशी करावी हे त्यांनी मागणी केली. आरोप केले म्हणजे काय, त्यांनी शंका त्यांनी शंका व्यक्त केली.
सर, समोर समोर.
रोहित पवारांनी शंका केलेली ती अपडेट अगदी तंतोतंत आहे, त्याची चौकशीमधून अहवाल पुढे यावा एवढी त्यांची प्रामाणिक इच्छा आहे. आता एखाद्या गोष्टीला शंका व्यक्त करणे म्हणजे त्यावेळेला अपघात झाला पाहिजे ना, आता असं तुमचं म्हणणं होतं का? ज्यावेळेला अपघात झालेला आहे त्या अपघाताच्या बाबतीमधले जे ते काही तांत्रिक मुद्दे त्यांनी उपस्थित केले आणि ते खरे आहेत, त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांनी सांगितलेलं आहे की चौकशी अहवाल पुढे येऊन द्या. आमचं म्हणणं आहे की त्याचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर त्यांनी जी अपेक्षा व्यक्त केली कोणाकडून चौकशी करावी त्याच्याबद्दल चौकशी करावी.
साहेब, मुलुंडमध्ये स्लॅब पडलेला आहे, त्या स्लॅब
सर, एक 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 माहिती समोर येते, सुनेत्रा पवार ज्या दिवशी
थांबे थांब,
सुनेत्रा, हा सुनेत्रा पवार
शपथ घेणार होत्या त्या दिवशी त्यांनी sharad
एकेकाने विचारा आता
दोन
नाही,
पवारांना कॉल केला होता, पण sharad पवारांच्या कुटुंबियांकडनं कोणताही गोविंद बागेतला कोणीही रिस्पॉन्स
गोविंद बागेत फोन गेला होता पण प्रतिसाद मिळाला नाही अशी माहिती.
रिस्पॉन्स आलेला नाही.
याची याची मला
त्याच्यामुळे त्या तिथे निघाल्या होत्या.
सर, मुंबईमध्ये एक मोठी घटना घडली आज.
कल्पना नाही.
मेट्रोचं काम सुरू असताना सिमेंटचं एक स्लॅब हा कोसळला, त्याच्यामध्ये दोन ते तीन जण एक जखमी झाले मुंबईत.
एक जण मृत्यू दे मृत्युमुखी देखील पडला.
मेट्रोच्या कामाचा स्लॅब कोसळलेला आहे,
कसं पाहता या घटनेला?
नाही, खरं म्हण असं आहे की आता ज्या घटना घडतात याची काळजी घेणं त्या डिपार्टमेंटचं, त्या कंपन्यांचं, कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे.
चार गाड्या ज्या आहेत.
अनेक ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं मेट्रोचं काम असताना स्लॅब पडलेले आहेत, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या क्रेन पडल्या, अशा बऱ्याच अपघात झालेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे अपघात झाल्यानंतर ती प्रिकॉशन घ्यायची काळजी करण्याची गरज त्या असलेल्या कॉन्ट्रॅक्टर आणि त्या कंपन्यांची आहे. जर तशा प्रकारची झाली नसेल तर त्यांच्यावर कारवाई करावी आणि जे जखमी झाले किंवा ज्यांना त्यांना सरकारने मदत करावी.
निकृष्ट दर्जाची कामं महत्वाची होतात आहेत, सगळी केली जातात आहेत.
केली जात आहेत का?
खरं तर हा ही पहिल्यांदाच घटना घडत नाहीये. समृद्धी महामार्ग असेल त्याला देखील खड्डे पडतात, कोस्टल रोडला खड्डे पडतात.
नाही, मला माहीत नाही, मला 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 माहीत नाही. मला एवढंच सांगावंसं वाटतं, मेट्रो कुठपर्यंत असावी? एकदमच अख्ख्या देशामध्ये राज्यामध्ये मेट्रोचं जाळं इतकं उद्घ उभं राहायला लागलेलं आहे की मुंबईची मेट्रो आता पार अगदी पालघरपर्यंत जाणार आहे असं ऐकतोय.
तर पुण्यापर्यंत जाणार आहे असं ऐकतोय. म्हणून मेट्रोचं एवढं जाळं उभं करण्यासाठी एवढं सरकारकडे इतका निधी कुठून आला किंवा इतकं सरकार या मेट्रोसाठी आग्रह काय, हा पण एक चर्चेचा विषय आहे. पण असो, पण निकृष्ट दर्जाची कामं आहेत का? आहेत. सभागृहामध्ये आम्ही मुद्दे मांडतो का? तर मांडतो, उत्तर काही येत नाही. आता जर एक्सिलेशन अशा प्रकारचं एक्सटेन्शन देऊन आपण जर जास्त दराने निविदा काढत असो, जास्त एस्टिमेट काढून जर त्या ठिकाणी कामं करत असो, ते करून सुद्धा निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत, ही सत्य परिस्थिती आहे. म्हणून मला वाटतं की या सरकारच्या असलेल्या यंत्रणेमध्ये पूर्णपणाने ही पोखरलेली आहे, त्याच्यावर कारवाई करण्याची गरज आहे.
सर, नरहरी झिरवळ, सर, नरहरी.
निशिकांत जी, निशिकांत जी, हिंदी में.
सर, झिरवळ साहेबांवरती.